विधानसभा निवडणूक एकोणीसशे पंच्याण्णव लातूरमध्ये अजिंक्य मानले जाणारे काँग्रेसचे विलासराव देशमुख यांचा जनता दलाचे शिवाजीराव कव्हेकर यांनी तीस हजार मतांनी पराभव केला आणि इतिहास घडवला. पुन्हा एकदा याच इतिहासाची पुनरावृत्ती लातूरमध्ये होते का अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. याचं कारण म्हणजे काँग्रेसचे अमित देशमुख यांच्या समोर यावेळी सोयीचा उमेदवार नाही तर भाजपनं तगडं आव्हान उभं केलंय. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई डॉक्टर अर्चना पाटील यांनी अमित देशमुख यांच्या समोर आव्हान दिलंय. भाजपकडून देशमुख यांच्या समोर सतत सोयीचा उमेदवार उभा केला जातो अशीच समजूत मतदारसंघातील मतदारांची होती. त्यामुळे देशमुख यांचा विजय दरवेळी सोपा होत गेला. मात्र यावेळी भाजपकडून प्रथमच तगडं आव्हान त्यांना देण्यात आलंय. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांची सून डॉक्टर अर्चना पाटील लढत असल्यानं चुरशीची ही निवडणूक होणार आहे. त्यातच वंचित बहुजन आघाडीनं विनोद खटके यांना उभं केलंय. त्यामुळे दलित आणि मुस्लिम मतांच्या काँग्रेसच्या भरोशावरच्या मतपेढीला सुरुंग लागण्याचीही शक्यता व्यक्त केली जाते. ही निवडणूक जरी कागदावर तिरंगी असली तरी मुख्य लढत ही देशमुख आणि चाकूरकर घराण्यात होणार आहे. त्यामुळे सध्या दोन्ही घराण्याची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. लातूर शहर मतदारसंघाचा इतिहास बघायचा झाल्यास याच मतदारसंघानं दोन वेळा मुख्यमंत्री दिलाय. राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांनी याच मतदारसंघाचं एकोणीसशे ऐंशी पासून प्रतिनिधित्व केलंय. विलासरावांचा हा वारसा पुढे अमित देशमुख यांनी चालवत सलग तीन वेळा मतदारसंघावर विजय मिळवलाय. भाजपकडून त्यांना फारसं तोडीचे उमेदवार दिले जात नाहीत अशी खंत इथल्या मतदारसंघामध्ये होती. हेच पाहून भाजपानं यंदा अर्चना पाटलांना उभं केलंय. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीच अर्चना पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. त्यानंतर आता त्यांना लातूर शहर मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी दिली आहे. डॉक्टर अर्चना पाटील सुशिक्षित असून आपल्या रुग्णालयाच्या माध्यमातून त्यांचा जनसंपर्क मोठा राहिलाय. दोन हजार एकोणीस सालापासून त्या निवडणुकीची तयारी करतात, परंतु कौटुंबिक कारणांनी त्यांनी तेव्हा निवडणूक लढवली नव्हती. आता त्यांना भाजपकडून विधानसभेची संधी मिळाली आहे. आता त्यांच्या प्रचारासाठी भाजपची वरिष्ठ मंडळी देखील मतदारसंघात प्रचार करताना दिसतायत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे देखील त्यांच्या प्रचारासाठी मतदारसंघात येऊन गेलेत, तर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा त्यांना पाठिंबा असणार आहे. एकोणीसशे बहात्तर पासून लातूरला मंत्रीपद मिळत गेलंय. शिवराज पाटील चाकूरकर पहिल्या वेळी निवडून आले होते, त्यावेळी ते उपमंत्री आणि नंतर उपसभापती झाले. सन एकोणीसशे ऐंशी पासून दिवंगत नेते विलासराव देशमुख यांची राजकीय कारकीर्द बहरली. मतदारसंघावर काँग्रेस पक्षाचं वर्चस्व राहिलंय. सर्वाधिक काळ देशमुख कुटुंबाचा आहे. फक्त एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी देशमुखांना धक्का दिला होता. आता पुन्हा इतिहासाची पुनरावृत्ती होण्याची शक्यता व्यक्त होतीये.
कारण लोकसभा निवडणुकीच्या वेळी काँग्रेसला दलित आणि मुस्लिम मतं मिळाली होती, परंतु यंदा लातूर शहर विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचं मत खाण्यासाठीच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विनोद खटके यांचा काय फायदा होतो त्यावर काँग्रेसचे उमेदवार अमित देशमुख यांचं भवितव्य अवलंबून राहणार आहे. यातच अर्चना पाटील चाकूरकर या लिंगायत समाजाच्या असल्यानं त्यांना लिंगायत समाजाचा मोठा पाठिंबा मिळणार असल्याचंही म्हटलं जात आहे. त्यामुळे विलासराव देशमुख यांची पुण्याई अमित देशमुखांना तर अर्चना पाटलांना त्यांच्या सासऱ्याची पुण्याई तारणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.